नमस्कार मंडळी, बाहेर मस्त पाऊस पडत आहे तर काहीतरी चहासोबत खायला चमचमीत हवं असतं. तर आज आपण corn bhaji बनवतोय. बघू शकता किती छान मस्त दिसतात आणि चवीलाही खूप छान लागतात. त्यासाठी मी एक इथे sweet corn चं कणीस आहे ते घेतलेलं आहे. व्यवस्थित सोलून घ्यायचं आणि शक्यतो कोवळं घ्यायचं, म्हणजे चवीला खूप छान लागतात भजी. एकदम जून झालेलं घ्यायचं नाही. बघू शकता आता हे मी स्वच्छ असं धुवून घेतलंय. मी आता आपण जेव्हा नॉर्मल जेव्हा कणीस सोलतो ना तेव्हा असे दाणे दाणे काढतो, तर भजी करताना अजिबात दाणे दाणे असे काढायचे नाहीत. कारण काय होतं, दाणे असे अख्खे ठेवले की आतमधील पाणी आहे ते असं एकदम हीट होतं आणि भजी आहेत ते तळताना फुटतात, अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यासाठी असे कट करून घ्यायचे, म्हणजे प्रत्येक बी आहे ती अशी कट झाली की भजी आहेत ती तळताना उडत नाहीत. बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम असतो की corn bhaji तळताना उडतात म्हणून ते करायला घाबरतात. तर अशा ट्रिकने एकदा नक्की करून बघा, अजिबात उडत नाहीत corn bhaji. तर मी सगळे असे corn आहेत ते कट करून घेतलेत आणि एका बाउलमध्ये मी यांना कलेक्ट करतेय. आता यामध्ये लागणारे सगळे स्पायसेस आपण घालून घेऊया. तर बघू शकता जवळजवळ 1.5 कप सारखे हे दाणे आहेत ते भरले होते. तर चवीनुसार मीठ याच्यामध्ये मी घातलंय, अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा भरून धने पावडर घालायचे, चवीनुसार लाल तिखट मी 2 चमचे लाल तिखट इथे घातलंय आणि ओवा आहे तो अर्धा चमचा हातावर चांगला क्रश करायचा आणि मगच घालायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर आहे तो खूप छान येतो. आणि ओरिगॅनो घातले आणि छान असा फ्लेवर येतो. तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता, अदरवाईज स्किप केलं तरी चालेल. पण बारीक चिरलेली कोथिंबीर आवर्जून घाला या भजीमध्ये, याचा क्रंच आहे तो खूप छान येतो, फ्लेवर खूप जास्त असा उभारून येतो भजीचा, त्यामुळे कोथिंबीर अजिबात स्किप करायची नाही. आता आपल्याला 1 ते 2 मिनिट हाताने चोळून हे सगळं मिश्रण आहे ते एकत्र करायचं आहे, म्हणजे प्रत्येक दाण्याला व्यवस्थित सगळा मसाला लागला पाहिजे आणि सगळे दाणे आहेत असे सुटसुटीत झाले पाहिजेत. आता याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. तुम्हाला हवं तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर घातलात ना तरी चालेल. आता इथे गरजेनुसार जे चण्याचं पीठ आहे ते घालायचं आहे, मी ते 4 चमचे घातले. पीठ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग गरजेनुसार याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. सावकाश पाणी घालायचं, एकदम पातळ असं करायचं नाही बॅटर, नाही तर मग दाण्याला पीठ आहे ते व्यवस्थित कोट होऊन राहत नाही आणि भजी व्यवस्थित होत नाही. त्यामुळे ठीक असं बॅटर तयार करायचं, म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन, बघू शकता खूप पातळ नाही खूप घट्ट नाही असं करून घ्यायचं आहे. खूप जरी घट्ट केलात ना तरी भजी अशी छान कुरकुरीत होत नाहीत, घट्ट होतात त्यामुळे. आणि तेलामध्ये सोडताना एकदम छोटी छोटी सोडायची, म्हणजे मी तुम्हाला दाखवते, अशी एकदम छोटी छोटी सोडायची, म्हणजे भजी आहेत ती सगळ्या बाजून छान भाजली जातात, आतपर्यंत शिजली जातात आणि खायला छान लागतात. तेल आहे ते मी आधीच गरम करत ठेवलं होतं.
तुम्ही या बॅटरमध्ये कांदा चिरून घातलात ना तरी चालेल, पण मला Corn भजीमध्ये कांदा एवढा फारसा आवडत नाही. तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता. पण भजी तळताना तेल आहे ते मस्त गरम असलेलंच पाहिजे. हलकं गरम असलं तर भजी आहेत ते तेल ओढून घेतात. छान तापलेल्या तेलामध्ये आपल्याला ह्या सगळ्या भजी आहेत ते छोट्या छोट्या अशा छोट्या आकारांमध्ये सोडून घ्यायचे आहेत, म्हणजे खाताना छान लागतात आणि दिसतानाही छान दिसतात. जेवढ्या कढईमध्ये मावतील ना तेवढ्या सगळ्या भजी मी इथे सोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला झाऱ्याने त्या भजी खालीवर करत एकसारख्या गोल्डन ब्राऊन कलरवरती भाजून काढायच्या आहेत, म्हणजे त्या चवीला छान लागतात. कच्च्या अजिबात ठेवायच्या नाहीत, नाहीतर मग आतमध्ये पीठ तसंच राहतं. बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे भजीला. थोडा डार्क वाटत असेल तुम्हाला, पण हा कलर डार्क झाला याच्या पाठीमागचं कारण म्हणजे आपण जी मिरची पूड बॅटरमध्ये घातली होती त्यामुळे. हलक्या लाईट कलरवरती तुम्हाला जर काढायचं असेल तर तुम्ही मिरची पूडऐवजी हिरवी मिरची आहे तिची पेस्ट घातलात ना तरी चालेल, पण मिरची पूडच्या भज्या एकदा करून बघा, छान लागतात. सगळ्या मी मोठ्या झाऱ्यामध्ये काढलेल्या आहेत आणि व्यवस्थित निथळवून आपल्याला टिश्यू पेपरवरती यांना काढायचे. अशाच प्रकारे मी सगळ्या बॅच इथे भाजून घेतल्या होत्या. एक बॅच भाजायला साधारण 2 ते 3 मिनिट लागतो, फारसा वेळ लागत नाही, कारण आपण भजी आहेत त्या छोट्या छोट्या आकाराच्या सोडल्या होत्या. एक बॅच भाजेपर्यंत म्हणजे दुसरी बॅच भाजेपर्यंत पहिली बॅच निम्मी संपली होती. म्हटलं व्हिडिओमध्ये गावतात की नाहीत मला भजी दाखवायला, तर उरल्या होत्या शेवटच्या 2 बॅच, त्या मी तुम्हाला दाखवते. बघू शकता किती छान आतमधून मस्त जाळीदार अशी ही भजी तयार होते आणि खाताना खरंच खूप छान लागते. म्हणजे चहासोबत याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा पुन्हा भेटू. Bye bye.